नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. त्याचं नाव आहे Kala Bhatkanti. मित्रांनो, पहिल्या भागामध्ये आपण हडशी येथील संत दर्शन म्युझियम पाहिलं. आता दुसऱ्या भागामध्ये आपण हडशी येथील हडशी मंदिर हे पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. संत दर्शन म्युझियममधून बाहेर पडल्यानंतर समोरच आपल्याला जो दीपस्तंभ लागतो त्याच्या समोरच आपल्याला गणेश मंदिर पाहायला मिळतं. मित्रांनो, समोर पाहू शकता हे गणेश मंदिर आहे आणि हा मंदिराचा आतील गाभारा आहे. मित्रांनो, हे गणपती मंदिर होतं. इथून दर्शन घेतल्यानंतर आपण वरती येतो. वरती आल्याच्या नंतर हा असा काहीसा परिसर तुम्हाला पाहायला मिळतो. मित्रांनो, इथं लहान मुलांसाठी ॲडव्हेंचर पार्कसुद्धा आहे. समोर पाहताय मंदिराचं काम चालू आहे. नवीन एक हनुमान मंदिर इथे तयार करतायत. फायनली मित्रांनो, हडशी टेम्पल समोर आपण पाहताय. हे आहे मुळशी तालुक्यातील हडशी गावामधील हडशी टेम्पल. विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. समोर पाहू शकता. एका व्हिडिओमध्ये सर्व कव्हर करणं शक्य नसल्यामुळे आपण दोन पार्टमध्ये व्हिडिओ केलेली आहे. समोर आल्यानंतर काही पायऱ्या चढून आपण मुख्य मंदिरामध्ये एंट्री करतो. समोरच आपल्याला तुळशी वृंदावन, त्याच्यानंतर हा समोरचा काहीसा मंदिराचा भाग होता आणि गाभाऱ्यामध्ये एंट्री करतोय आपण. आणि हा समोरचा सभामंडप आणि समोरचा गाभारा. मित्रांनो, पाहू शकता प्रशस्त असं विठ्ठल रखुमाई मंदिर.
पुढे आल्यानंतर मित्रांनो असा काहीसा दर्शन रांगेचा आपल्याला भाग पाहायला मिळतो आणि समोर साक्षात विठ्ठल रखुमाई आपल्याला विराजमान दिसतात. पूर्ण गाभारा मित्रांनो सोन्याच्या पत्र्याने मढवलेला आहे. समोर पाहू शकता विठ्ठल रखुमाई यांची मूर्ती आणि अतिशय सुंदर असा मंदिर आहे. मन प्रसन्न करून टाकणारं वातावरण मित्रांनो आपल्याला इथं पाहायला मिळतो. इथूनच आपण गाभाऱ्याच्या दोन्ही साईडच्या खिडक्यांमधनं हा व्ह्यू पाहू शकता. प्रशस्त असा पटांगण, त्याच्यानंतर सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं हे छोटंसं गाव. हा आहे मंदिराचा सभामंडप. मित्रांनो मंदिराच्या बॅक साईडला काही हॉटेल आहेत आणि समोर सह्याद्री पर्वतरांगा. विठ्ठल मंदिरामधून दर्शन घेऊन आपण बाहेर आल्यानंतर उजव्या हाताला पाठीमागच्या बाजूला आपण जात आहोत. पाठीमागच्या बाजूला आपल्याला साई मंदिर आहे. साईबाबांचं एक मंदिर आहे आणि हे आहे मुख्य द्वार मंदिराचं. आतमध्ये गेल्याच्या नंतर काहीसा असा भाग आपल्याला पाहायला मिळतो. प्रशस्त असं मंदिर आहे मित्रांनो आणि समोर आपल्याला साईबाबांची मूर्ती पाहायला मिळते. समोरच लाकडाचं काम केलेलं आपल्याला देवारा पाहायला मिळतो आणि या ठिकाणी सुद्धा काही सोन्यापासून देवारे किंवा बाबांचे चौथरा तयार केलेला आपल्याला पाहायला मिळतो. पाहू शकता मित्रांनो, समोर असलेलं सिंहासन, बाबांची मूर्ती. तर मित्रांनो फायनली आपण हडशी या ठिकाणी येऊन विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं, गणेश मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं, साई मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तर मित्रांनो हा असा काहीसा परिसर होता या ठिकाणचा आणि तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहू शकता माझ्या बॅक साईडला असा आर्टिफिशियल तळे तयार केलेले आहेत आणि यामध्ये सुद्धा बोटिंग केली जाते.
आणि अत्यंत सुंदर असा परिसर आहे, निवांत परिसर आहे असा. अगदी नारळीचे वगैरे झाडं आहेत. थोड्याफार प्रमाणामध्ये असं वाटतं की कोकणामध्ये आपण आहोत. पाहू शकता माझ्या मागचा परिसर. आणि ही आहे मंदिराची मागील बाजू. जे आता आपण विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये गेलो होतो, ही मंदिराची मागील बाजू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या आपल्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, इथं बघण्यासारखं भरपूर काही आहे. स्वच्छ आणि सुंदर निसर्ग आहे. लहान मुलांसाठी खूप काही ॲक्टिव्हिटीज आहेत. ॲडव्हेंचर पार्क आहे, बोटिंग आहेत, सायकलिंग आहे, बरंच काही आहे लहान मुलांसाठी आहे. तसंच आपल्याला जर शांतता पाहिजे असेल फिरायला आल्याच्यानंतर किंवा पिकनिक स्पॉटसाठी तर उत्तम पर्याय म्हणून इथं तुम्ही येऊ शकता. आणि खाली तुम्हाला दाखवलं संत दर्शन, त्या ठिकाणी सुद्धा संत दर्शन करू शकता. मित्रांनो, पाहू शकता मगाशी आपण ह्या मंदिराच्या बॅक साईडला होतो आणि मगाशी तुम्हाला दाखवला आर्टिफिशियल तळाव, तो हाच आहे. आणि ह्याच्यामध्येही बोटिंग केली जाते. आजूबाजूला हॉटेल रेस्टॉरंट आहेत छोटे मोठे. देवाची मूर्ती दाखवली मी आतून, तेही बाहेरून अशा प्रकारे दिसते. अतिशय सुंदर असा परिसर आहे आणि आजूबाजूला पाहू शकता इकडे शेती वगैरे तुम्हाला पाहायला मिळते. आणि आता आपण जेवढं आपल्याला फिरता आलं, कव्हर करता आलं तेवढं केलं आहे. आणि इथून आता आपण आपल्या पार्किंगकडे चाललो आहे. पाहू शकता पाठीमागे शेती केलेली आहे आणि ह्या साईडला ॲडव्हेंचर पार्क आहे, इथे सुद्धा तुम्ही येऊ शकता किंवा तुम्हाला आणखी काही बोटिंग किंवा सायकलिंग वगैरे काही करायचं असेल तर करू शकता.
झिप लाईन, स्काय सायकल असं बरंच काही या ठिकाणी आहे मित्रांनो. आणि फायनली मित्रांनो आपला इथला व्हिजिट पूर्ण झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. इथे आतमध्ये काय आहे, कसं काय आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता इथून पुढे आपण पुढच्या प्रवासासाठी निघणार आहोत.
तर मित्रांनो, फायनली आपली व्हिजिट झालेली आहे.
तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिलीत, कशी झाली व्हिडिओ नक्कीच मला कळवा. मित्रांनो या पट्ट्यामध्ये व्हिजिट करताना आहे ना, जो खाली पुलापासून रस्ता जातो वरती मंदिरापर्यंत, आजूबाजूला नारळीची खूप सारी झाडं लावलेली आहेत आणि त्या कारणाने आहे ना असं वाटत नाही की आपण पुण्यामध्ये आहोत किंवा तर कुठे बाहेर आहोत. आपल्याला पूर्ण कोकण फील येतो. पाहू शकता मित्रांनो, माझ्या बॅक साईडला पूर्ण नारळीची आणि आंब्याची झाडं लावण्यात आलेली आहेत. आणि मित्रांनो अतिशय निसर्गाच्या सानिध्यामध्ये हा मंदिर उभा केलेला आहे किंवा ही डेव्हलपमेंट केलेली आहे. त्याच्यानंतर संत दर्शन उत्कृष्ट संकल्पना आहे आणि त्याच्यातून ते साकार केलेलं आहे मित्रांनो. अतिशय मला आवडलेलं आहे. दोनशे रुपये पर पर्सन तिकीट आहे. दहा वर्षाच्या खालील मुलांना शंभर रुपये तिकीट आहे. पण मित्रांनो दोनशे रुपयाप्रमाणे देखावासुद्धा ते त्या पद्धतीचं होतं की मला त्याच्यातनं बरंच काही बघता आलं, अनुभवता आलं. आणि मित्रांनो खरंच जर तुम्ही या पट्ट्यामध्ये कधी आलात तर पौडपासनं समथिंग पंधरा किलोमीटर अंतरावरती हडशी हे गाव आहे. तर तुम्ही नक्कीच आलात तर वेळात वेळ काढून ह्या ठिकाणी एकदा व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. मी सुद्धा असाच थोडासा वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलो आहे आणि व्हिजिट केलं आहे, अतिशय आवडलं आहे मला. आणि सर्वात प्रथम म्हणजे काय माहिती आहे का, मला इथलं निसर्ग सौंदर्य असं भयंकर आवडलेलं आहे. आपल्या पाठच्या साईडला तुम्ही बघू शकता सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत आणि त्याच्यामध्ये वसलेलं हे छोटंसं गाव आहे हडशी म्हणून. आणि ह्या हडशी गावामध्ये एक डोंगरावरती काही प्रमाणात डेव्हलपमेंट केलेलं आहे आणि ते आपण मंदिर स्वरूपात किंवा ॲडव्हेंचर पार्क वगैरे म संत दर्शन वगैरे अशा काहीशा गोष्टी तिथं डेव्हलपमेंट के करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही येऊन व्हिजिट करा आणि कसं का कसं वाटली व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा, लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तुर्तास धन्यवाद.